चला तर मंडळी, हिरव्या मुंगापासून आपण दोन प्रकारचा नाश्ता बनवून तयार करूया. हिरव्या मुंगापासून खूप सारे नाश्ते बनवले जातात, तर हा नाश्ता युनिक आहे, सुपर सॉफ्ट आहे, हेल्दीसुद्धा आहे. हिरव्या मुंगाचे खूप सारे इथं आपल्याला फायदे पाहायला मिळतात. तर हा नाश्ता तुम्ही मुलांच्या टिफिनमध्ये किंवा सकाळच्या नाश्त्यामध्ये गरमागरम बनवून खाऊ शकता. हा नाश्ता खायला हेल्दी तर बनवायला खूप सोपा आहे. तर चला वेळ न घालवता आजचा नाश्ता आपण स्टार्ट करूया. तर इथं अर्धी वाटी मी मूंग घेतलेली होती, म्हणजे इथं 200 ग्रॅम आपल्याला मूंग घ्यायचं आहे. 2 तास मी इथं भिजवत घातलेले होते, छान भिजले जातात किंवा ओव्हरनाईटसुद्धा हे प्रोसिजर करू शकता. फ्लेवरसाठी 4 ते 5 इथं लसण पाकळी घ्यायची, हिरवी मिरची घ्यायची, अर्ध लिंबू घेतलेला आहे, 2 इंची इथं अद्रकचा तुकडा आणि कोथिंबीर घ्यायची आहे. फ्लेवरसाठीच घेतलेला आहे मी हे आणि हेल्दीसुद्धा आहे. आता आपल्याला तेच ते आपल्याला मसाले पाहायला मिळतात, त्याच्यामुळं तेच आपण मसाले यूज करू शकतो. तर काही सुके मसाल्याचा यूज करू, पण नंतर करायचा आहे आपल्याला. इथं आपण थोडंसं इथं वाटून घ्यायचं आहे, पेस्ट बनवून घेऊया. मुलं जर इथं हा नाश्ता खात असेल तर तुम्ही इथे स्पायसी म्हणजे तिखट कमी घालू शकता. तर निंबू आपण लास्टमध्ये घालणार आहोत. याच्या आधी हे तिन्ही इथं जिन्नस घालून घ्यायचे, चांगलं पेस्ट बनवून घ्यायचं. थोडंसं 2 ते 3 टीस्पून पाणी घालून घ्यायचं आहे. जास्त पाण्याची गरज नाही, कारण की हिरवे मूग जे आहे भिजल्या गेल्यामुळं त्याच्यामध्ये ओलसरपणा राहतोच. तर चला हा वाटून घेतलेला आहे मी, पाहू शकता तुम्ही, छान मस्त, जास्त पातळी नको आणि जास्त घट नको, जसं आपण फॉर्मेट वगैरे करतो इडलीचं बॅटर तसंच आपल्याला इथं हवं. आता याच्यामध्ये आपल्याला सुजीसुद्धा घालायची आहे, पण सुजी जास्त घालू नका. मी 3 टीस्पून इथं सुजी घेतलेली आहे, बारीकवाली सुजी. हे मिक्स करून घ्यायचं. आता सुजी याच्यासाठी घालायचं आहे आपल्याला, चांगलं जाळीदार आणि टेस्टी बनतो. तुम्ही मुंगाचा सुद्धा इथं वापर करू शकता, फक्त मुंगाच्या नाश्त्यापासून हा नाश्ता बनला जातो. पण जर सुजी घातली तर सॉफ्टनेस खूप छान येते आणि इथं वितळत नाही ज्यावेळेस आपण कोणताही नाश्ता बनवतो त्यावेळेस. तर आता फक्त आपल्याला 5 ते 6 मिनिट ठेवलेलं होतं मी हे, आणि जेवढं काही पाणी याच्यामध्ये असेल तेवढं हे सुजी ऑब्झर्व करून घेते, त्याच्यामुळं सुजी नक्की घाला. इथं मी ब्लॅक पावडर घातलेला आहे थोडंसं चिमूटभर. इथं जिरं घालायचं अर्धा टीस्पून आणि इथं घालायचं आहे ओवा, हा चोळून घ्यायचा, अजवाईन आहे हा, याच्यामुळं खूप छान मस्त टेस्ट येतो, त्याच्यामुळं घालायचं आणि डायजेशन तर राहतेच छान. चवीनुसार मीठ घालून घ्यायचं. आता याच्यामध्ये हे सगळं जिन्नस मिक्स करून घ्यायचे. तर बघू शकता तुम्ही मस्त हिरवगार, काही आपल्याला इथं कलर वगैरे टाकण्याची गरज नाही. जर तुम्हाला आवडत असेल कलर तर त्याच्याऐवजी तुम्ही इथं पालकाचा रस तुम्ही इथं वापरून घ्यायचं आणि थोडंसं मिक्सरमध्ये वाटून घ्यायचं, नंतर याच्यामध्ये मिक्ससुद्धा करू शकता. म्हणजे कलर खूप छान हिरवागार इथं आपल्याला दिसायला छान दिसतो आणि खायला तर हेल्दीच असतो. तर चला आता याच्यामध्ये आणखीन काही मसाले घालून घेऊ. इथं मी बेकिंग सोडा घालत आहे, थोडासा 2 टीस्पून घालायचा आहे, म्हणजे 2 चिमूट घालायचा आहे.
नंतर इथं बेकिंग पावडर घालायचा. आता हे दोन्ही जिन्नस नसल घालायचं तर तुम्ही इथे इनोचा वापर करू शकता. तर एक पॅकेट इनोचं टाकून घ्यायचं आणि चांगलं फिरून घ्यायचं. 2 टीस्पून इथं मी ऑइल घेतलेलं आहे. आता ही आपण अर्ध निंबू ठेवलेलं होतं, ते निंबू इथं आपण याचा जे ज्यूस आहे ते काढून घेऊ. याच्यामुळे खूप छान असा टेस्टही येतो आणि फॉर्मेटचं कामही करते आणि खायला खूप छान असा जाळीदार आपला हा नाश्ता बनवून तयार होतो. तर बघू शकता तुम्ही. बस आता एका डायरेक्शनमध्ये आपल्याला हे फिरून घ्यायचं आहे 1 मिनिटभर. चांगलं फिरलं की मस्त हलकं फुलकं हे बॅटर तयार होतो आणि याच्यामध्ये आपण ऑइलसुद्धा घातलेला आहे, म्हणजे हे नाश्ता जे आहे आपला एकदम सॉफ्ट स्पंजी आणि एकदम मऊ लुसलुसीत बनून तयार होतो. तर बघू शकता आपलं हे बॅटर चांगलं इथं फिरून घेतलं की मस्त एकजीव झाले सगळे मसाले की आपण नंतरची प्रोसिजर करून घेऊया. तर आता इथे मी इडली पात्र घेतलेलं आहे. 2 पात्रामध्ये मी इथं इडली बनवणार आहे. तुम्ही इथं डायरेक्टली वाटीमध्ये सुद्धा बनवू शकता, पण हे लवकर बनवून तयार होतात. आता मी इथे ऑइलने ग्रीस केलेलं आहे इडली पात्र, त्याच्यामध्ये मी इथं तीळ घालून घेत आहे व्हाईटवाली, म्हणजे दिसायला छान मस्त दिसतो हा नाश्ता. तर एक एक टीस्पून आपण याच्यामध्ये बॅटर घालू, म्हणजे फुलून छान डब्बल होतात, त्याच्यामुळं बॅटर हे कमीच घाला आणि चांगला असा लुसलुसीत मऊ आणि जाळीदार हा नाश्ता बनवून तयार होतो. तर आता हा परफेक्ट आपण सेट केलेला आहे. वरून सुद्धा थोडंसं तीळ याच्यामध्ये घालून घेऊ, दिसायला म्हणजे छान दिसतात वरून आणि खालच्या बाजूला सुद्धा. तर एका साईडला इथे आपल्याला पाणी वाफून घ्यायचं आहे, नंतर याच्यामध्ये आपण इडली पात्र ठेवून देऊ. तर 2च मी इथं घालत आहे, 2 नाश्ते बनवायचे आहे, तर थोडंसं बॅटर मी शिल्लक ठेवलेलं आहे. आता हे 10 मिनिटासाठी बेक करून घेऊ आपण, तोपर्यंत दुसरीसुद्धा प्रोसिजर तुम्हाला दाखवते. हा दुसरा नाश्ता आपण बनवून तयार करू. आता तवा घ्या, नॉनस्टिक तवा घ्या की नॉर्मल पोळीचा तवा घ्या की असं पॅन असेल तर पॅन घेऊ शकता. तुम्हाला ज्याच्यामध्ये बनवायचं असेल त्याच्यामध्ये तो तुम्ही भांडं घेऊ शकता. मी इथे एक पॅन घेतलेला आहे, त्याच्यामध्ये ऑइल घातलेलं आहे. थोडंसं गरम झालं की हे बॅटर याच्यामध्ये 2 ते 3 टीस्पून घालायचं. आता थिकनेस म्हटलं की थिकनेस जास्त इथं आपल्याला ठेवायची नाही, म्हणजे मीडियम ठेवायची आहे आपल्याला, जास्त पातळही नको आणि जास्त मोठंही नको. म्हणजे आपल्याला जसे आपण इथे चिरोटे बनवतो किंवा इथे आपण चिला बनवतो त्या प्रकारचे आपल्याला इथं बनवून तयार करून घ्यायचे आहे. तर छान मस्त असा हा नाश्ता बनवून तयार होतो दोन्ही प्रकारचा. तर इथं मधामध्ये छेद वगैरे करण्याची काही गरज नाही. आता आपल्याला इथं थोडंसं झाकून ठेवायचं आहे फक्त 2 मिनिटासाठी, म्हणजे ड्राय लवकर होऊन जातात. आता 2 मिनटं झालेले आहे, आता काढून दाखवते तुम्हाला. मस्त एक साईड सेकली की लवकर इथं चिपकत वगैरे काहीच नाही, कारण की याच्यामध्ये आपण सुजी थोडीशी घातलेली आहे, याच्यासाठीच घालायची आहे सुजी की हे चिपकणार नाही आणि एकदम मस्त जाळीदार बनून तयार होतात. एकदम खुसखुशीत हा नाश्ता बनतो. तर एका साईडला पलटल्यानंतर हा खालची बाजू तुम्ही बघू शकता छान लालसर मस्त एकदम कुरकुरीत बनवून तयार होते. तर याच्यावर सुद्धा आपल्याला थोडंसं ऑइल घालायचं. तीळ तर आपण घातलेलेच आहे आणि इथे सुद्धा आपल्याला 2 मिनटं किंवा 1 मिनिट झाकून ठेवायचं. तर लवकर हा नाश्ता बनवून तयार होतो. दोन्ही साईडला 2 नाश्ते बनवले की लवकर झटपट हा नाश्ता मुलांच्या टिफिनमध्ये किंवा तुम्ही तसाही सकाळच्या किंवा दुपारच्या 4 वाजताच्या चायसोबत हा नाश्ता लवकर बनवून तुम्ही खाऊ शकता किंवा पाहुणे वगैरे आले तर अशा प्रकारचा बी नाश्ता तुम्ही देऊ शकता. तर मस्त असा हा नाश्ता आपला हिरवागार हेल्दी बनवून तयार होतो. तर बघू शकता तुम्ही मस्त वरची लेअर तर आपली एकदम कुरकुरीत बनते, आतमध्ये सॉफ्टसुद्धा बनते. बघू शकता जर असं आपण इथं फोल्डिंग केली तर एकदम मऊ लुसलुसीत हा नाश्ता आपला तयार होतो. तुम्ही एका प्लेटमध्ये तुम्हाला काढून दाखवते की दिसायला खूप छान हा नाश्ता बनतो. हात ना खराब करता भिजवता हा नाश्ता बनवून तयार करू शकता. एकदम खुसखुशीत हा नाश्ता बनवून तयार झालेला आहे. दुसरा सुद्धा मी तुम्हाला एक बनवून दाखवते. आता इथे 3 असे नाश्ते बनवून तयार होतात. म्हणजे तुम्ही इथं डोसासुद्धा बनवू शकता, इडली बनवू शकता किंवा असे चिलेसुद्धा बनवू शकता. तर या बॅटरमध्ये मी काही इडली आणि चिले बनवून तुम्हाला दाखवत आहे. तर तुम्हाला जे प्रकार आवडते तुम्ही तो प्रकार इथं करून खाऊ शकता किंवा इथं भजी किंवा वडेसुद्धा बनवू शकता. तर चला अशा प्रकारे मी हे सगळे बनवून तयार केलेले आहे. एका साईडला आपली इडलीसुद्धा तयार झालेली आहे. मस्त थंडीगार करायची आणि काढून घ्यायची. तर बघू शकता जसे आपण इडली वगैरे बनवतो तोच प्रकार आहे, फक्त थोडासा वेगळा आहे हा. आणि हे आपले 3 चिले बनवून तयार झालेले आहे. बघू शकता तुम्ही मस्त सॉफ्ट आणि क्रंची बनलेले आहे, हेल्दीसुद्धा आहे. इथे तुम्ही टमाटरची चटणी वगैरे बनवून त्याच्यासोबत एन्जॉय करू शकता किंवा अशी हिरवीगार चटणी बनवा किंवा ठेचेसोबत सुद्धा हा एन्जॉय करू शकता. दह्यासोबत गरमागरम पावसाळ्याच्या दिवसामध्ये किंवा थंडीच्या दिवसामध्ये हा असा हेल्दी नाश्ता जर बनवला तर शरीरासाठी पौष्टिकच आहे. तर बघू शकता हा जाळीदार नाश्ता बनवून तयार झालेला आहे. कलर न टाकता हिरवागार आपला हा हेल्दी नाश्ता बनवला जातो. हा क्रिस्पी दोन्ही प्रकार मी तुम्हाला इथं दाखवलेले आहे. दोन्ही प्रकार कसे वाटले नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि हा नाश्ता कसा वाटला तुम्हाला नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि अशाच नवनवीन रेसिपी बघितल्याबद्दल धन्यवाद मंडळी. तर चला मंडळी, हा नाश्ता कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल रेसिपी तर प्लीज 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 चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करणं विसरू नका. तर भेटू अशाच एका नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.